दहा दा रुपये एक अकरा अकरा बारा बारा तेरा चौदा पंधरा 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 सोळा सतरा तेवीस चोवीस पंचे पंचवीस सव्वीस सव्वीस सत्तावीस सत्ता अठ्ठावीस एकोणतीस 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 रुपयास तेव्वेचा चौच्या पंचा पंचाळीस एकोणपन्नास पन्नास पन्नास एक्तावन्न एकोण बावन्न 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 रुपये बावन्न पंद्रह रुपए, पंद्रह, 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 छप्पन, छप्पन, सत्तर, सत्तर, आठवां, आठवां, एक मून सात, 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 एक सेट, एक सेट, एक सेट रुपए, एक सेट, एक रुपए जरूर। पांच सेट, सात सेट, सात सेट, सात सेट रुपए, सात सेट। अभी स्टॉल लगाएगा भाई, देखना तुम्हारी। तीन, तीन, चार, चार, चार रुपए, चार,

सात रुपए, जी, जी, पंच, पचास रुपए, पंच, पाँच, पचास, पचास रुपए, सात रुपए, सात रुपए, सात रुपए से एक पूंछी तीस, चीज चीज से एक तीस, एक बीस बार तीस बार तीस, तीस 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 त बावीस किती बावन रुपये बावन्न चौपन चौपन पंधरा छप्पन सत्तर एकोणसाठ साठ साठ एकसष्ट रुपया एकसठ पासठ रुपये पाच हज सात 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 हजार सात हजार एकोणसत्तर एकोणसत्तर पोणसत्तर एकोणसत्तर रुपया एक पंच्याहत्तर रुपये पंच्याहत्तर पंच्याहत्तर साततर सत्याहत्तर रुपये एक सात अठरा ऐंशी रुपये ऐंशी एकवीस ऐंशी रुपया त्र्याऐंशी पंच्याऐंशी रुपये पंच्याऐंशी चौदा पंधरा पंधरा सहा सतरा बावीस तेवीस चोवीस पंचे पंचे पंचवीस सव्वीस सव्वीस सत्तावीस सत्ता अठ्ठावीस अठरा एकोणतीस

एक चार त्रेचा त्रेचद रुपया एक त्रेसार पन्नास एक साठ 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 बाय साठ साठ एकसठ एकसष्ट पासष्ट त्रेसष्ट चौसष्ट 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 रुपये चौसष्ट हे चक्कर सत्तर बाईक सत्तर एकाहत्तर बहात्तर बहात्तर तेहत्तर पंच्याहत्तर सात सात अठात्तर आठत्त ऐंशी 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 रुपये ऐंशी